हे आहे मळा आमच्याकडं म्हणतात याला. याच्यामध्ये खेकडं पकडण्यासाठी याचा उपयोग करतात. आणि हे विणणारे आहेत हे आमचे दादा, हे पहा धूमबाबा पळसनचे. आता हे काय तयार करून राहिले तुम्ही? हे पिला.
पिला.
हां, पिला म्हणजे आता हे हे दिसतंय, हां, हे मध्ये आहे, याला पिला म्हणतात.
हां, हे आता टाकलाय
आता किती दोन लावायचे का?
एक आता एक ठरावायचा
एक वरती, हां, एक ह्या ठिकाणी लावलं जाईल, अजून एक. आणि पाठीमागून तळी, हां तळी.
अठ तळी, त्याला तळी म्हणतात.
हे बंद इथल्या इथं गोल विणायचं आणि त्याच्यातच बांधून घ्यायचं ना.
ते बंद करायचं ते
हां, आणि त्याच्यात हे तोंड आहे त्याचं. इथून खेकडमध्ये घुसल्यानंतर पहिल्या याच्यातून आता दुसरं पिला जे आहे ते तोंड इकडे आहे, पहिल्या याच्यातून दुसऱ्या याच्यात जाईल, त्याच्यानंतर दुसऱ्यातून खाली तळाला ह्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला परत निघता येत नाही ना.
खरं राहील मग येणार नाही मग. हा, मग इथं मग काढायला ते जर काढायचे असले तर हां हां झडप राहील,
हां, तर अशा प्रकार. हां, याला दा दरवाजा राहील एक ना, एक झडप राहील आणि ते झडपेने मस्तपैकी त्याच्यात उघडायचं आणि खेकडं काढायचे.
उघडायचं काढायचं.
आता तुम्ही हे एक मळा कितीला देताय?
त्या पाचशे रुपयाने नाही पापे पायर पाडचे संतुशी संतू पवार.
हां, पाचशे पाचशे रुपयाला. आणि हे पूर्ण बांबूचं असतंय, बांबूच्या काड्या.
हां हां, पुरतं बाबू त्यांनी पहिला चारशे रुपयाला ते
हे बांबू जंगलातून आणायला लागत आहे.
मग तेच मग आणतो नको आपले जंगलात.
हां हां, तुझे तुझे शेतात असतील?
नाही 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 नाही,
नाही, नाही लावलेले. हां, अजून तुला मळा येत आहे, मळी येत असेल.
ती येते पण कंटाळा येतो बाबा.
हां, तरी पण बसून बसून.
हां, येत आहे याच्यासारखाच ना ते.
हां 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 हां, चांगलं लांब पेराचा.
हां, लांब चांगला लांब पेरायला पाहिजे ती, म्हणजे असा पेर नको मध्ये या पाहिजे ना, आहे का नाही?
हां हां, बरोबर. त्याच्यामुळं त्याचा आकार पण व्यवस्थित येतो आहे.
हां हां, म्हणजे अशी फार नको राहायला पाहिजे अशी.
अशी अशी फट जास्त नको.
हां, जास्त नको.
आणि त्याला बांधणी जी आहे नायलॉननीच बांधलेलं आहे, कारण आमच्याकडे पूर्वी गरवळीने बांधायचे ना, गरवळ ते, हां, वाख वाखाने बांधायचे, ते काही दिवसांनी कुजायचे.
हां, लहान गरवळ गरवळाचे सिद्धार्थ वाघ कुजायचे ते. बाकी हे नाही, हे हे तीन चार वर्ष तर कम्प्लेट.
पण हे बाकी आता आरामात. हो हो हो.